राज्यात स्मार्ट मीटर बसविण्यासाठीचे कंत्राट महावितरणने 4 खाजगी कंपन्यांना दिले असून 12,000 रुपये इतकी किंमत असणारा हा स्मार्ट मीटर वीज ग्राहकांना कसा परवडणार, असा सवाल महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेने केला आहे. जर का वीज ग्राहकांचा मीटर नादुरुस्ती झाला, जळाला तर काय होईल आणि त्यांना कोणते मीटर देणार? म्हणजेच स्मार्ट मीटरचा भार सरतेशेवटी वीज ग्राहकांवरच पडणार असल्याने त्यांनाही स्मार्ट मीटरचा शॉक बसणार आहे. महावितरण आणि ग्राहक यांच्या बाबतीत पाहिले तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उद्भवतात. यामध्ये काही समस्या अशा आहेत की त्यांचा तोटा हा विद्युत वितरण कंपनीला देखील होतो व काही समस्यांमुळे वीज ग्राहकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होते. महावितरणच्या बाबतीत पाहिले तर वीज चोरीचे अनेक प्रकार मोठ्या प्रमाणावर उघड होतात व ते ताबडतोब लक्षात देखील येतात. तसेच अनेक ग्राहक विजेची बिलं वेळेवर भरत नाहीत व त्यामुळे थकबाकीचा आकडा देखील सातत्याने वाढत जातो व वितरण कंपन्यांना त्याचा मोठा फटका हा बसतो. तसेच मीटरचे रीडिंग घेताना बऱ्याचदा ते सदोष पद्धतीने घेतले गेल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये वीज बिल येते व त्यासंबंधीच्या देखील अनेक तक्रारी प्राप्त होत असतात. अशा प्रकारे एकापेक्षा अनेक समस्या आपल्याला यांच्या बाबतीत सांगता येतील. या सगळ्या समस्यांच्या पार्श्वभूमीवर जी ग्राहक विजेची बिलं थकवतात आणि वीज चोरी करतात अशा ग्राहकांना अटकाव व्हावा या अनुषंगाने आता केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रीपेड मीटर अर्थात तुम्हाला आता विजेचा वापर करण्याअगोदरच पैसे भरावे लागतील अशा प्रकारची योजना आणली असून या अंतर्गत आता सध्या अस्तित्वात असलेली विजेची मीटर हे बदलले जात आहे. त्यात सिन्नर शहरातील स्लम एरिया अर्थात झोपडपट्टी एरियामध्ये मीटर बदलीचे काम जोरदार सुरू असून काही मीटर बदलून आता 2 महिने उलटले खरे असले तरी मात्र त्यातून आता नवीन समस्याला ग्राहक वर्ग जात आहे. पूर्वीच्या डिजिटल मीटरमधून बिले प्राप्त होत होती, त्यांच्या तुलनेत सध्या नवीन बसवलेल्या मीटरमुळे तब्बल 3 पट वाढीव बिल ग्राहकांना मिळाल्याने सध्या ग्राहक वर्गामध्ये संभ्रम अवस्थेत वातावरण निर्माण झाले आहे. जणू काही आता सर्वसामान्यांच्या घरी एखादी फॅक्टरी सुरू असल्यागत बिले प्राप्त झाली आहेत. ज्यांना पूर्वी 800 रुपये प्रति महिना बिल येत होते त्यांना नवीन मीटर टाकल्यामुळे 2,500 ते 3,000 रुपये बिल येत आहेत आणि ज्यांना 2 ते 2,500 बिलं येत होती त्यांना तर 7,500 ते 8,000 इतकी वाढीव बिलं प्राप्त झाली आहेत. याबाबत तक्रार घेऊन गेलेले ग्राहक यांना तुमचे आधीचे मीटर हे फॉल्टी होते असे सांगितले जात आहे. त्यामुळे आता ग्राहक वर्गाने जागे होऊन या नवीन मीटरला प्रतिविरोध दर्शविण्याची वेळ आली आहे. राजकारणी व्यक्ती देखील इतर किरकोळ कारणांसाठी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारतात. ते खऱ्या अर्थाने या गंभीर समस्येसाठी पुढे का येत नाही असा सवाल सर्वसामान्यांना पडत आहे. त्यामुळे ग्राहकांनी देखील वाढीव बिले न भरता एकत्र येऊन तीव्र असा विरोध दर्शवावा अशी प्रतिक्रिया सध्या मोठ्या प्रमाणात उमटत आहे. SCN न्यूजसाठी सुजल shitole.
25चं बदललं कधी ते?
हा,
मे महिन्यात.
बदललं कधी?
ए यांना बोला, दळवींना बोला बरं एक मिनिट. आता जेवढे बिल रेडी आहेत ना झालेले तुमच्या आतापर्यंतचे, हा
हे बघा, बघा, हे बघा, माझं बिल बघा. किती युनिट आहे? 200. उन्हाळ्यातलेच आहे ना? हा, आता हे काढा, आजचं काढा फ्रेश मीटर बदलल्यानंतर.
एक मिनिट, हे काय इथून मीटर बदललंय ना
बरं, कुठं बदललं?
यांचं आहे ना, डिटेल काढा ते. हा जो कंझ्युमर नंबर आहे विजय तात्या shitole, हा यांचे डिटेल काढा.
बर,
यांचं किती तारखेला मीटर एक्झॅक्टली रिप्लेसमेंट झालं,
हा, त्याच्यानंतर बिल.
एक्झॅक्ट बरं का, म्हणजे रिपोर्ट नाही, एक्झॅक्ट रिप्लेसमेंट कधी झालं.
एक्झॅक्ट स्पॉटला.
हा,
विजेताचा shitole.
आणि इथं SVR ला पाठवा अर्जंट.
हो, नाही चालू तर
एक सॅम्पल केस म्हणून लगेच SVR ला पाठवा.
चालेल.
आणि त्यांना एक मीटर सिरीज मध्ये लावायला लावा.
चालेल.
ठीक आहे, आपण एक सॅम्पल केस तुमच्या ज्याच्याला आपण चेकअप करूया.
कारण म्हणजे हे मुलं आले, आता
हा,
प्रत्येकाच्या घरातले आता आम्ही भरला आता ते बिल तेवढं 5448 आलं होतं, ते भरलं आता
यांचे किती बिल आले? बिल नाही का? तुझं किती? 5,000 आलं का? तुझं किती आहे सर?
माझं आपण सॅम्पल केस चेक करू ना.
आम्ही 9 तारखेला
एक आमचा एक मीटर त्याला सिरीज मध्ये लावून
आता नाटक ती
माझं भले माझं
द्या.
पडले ती पडले.
न करता तुम्ही दुसऱ्याचं कोणाचं करा.
तुमचंच करूया पहिले, तुमचंच
असं.
मग जेवलं तू तेरदलं मग आता टच तेवढं.
करूया. आणि यांचा SVR पण करायला लावा, लोड वगैरे नीट घ्या प्रॉपर.
हो हो, बदललं.
हा हा हा
मला हे 7,500 रुपये बिल आलं डायरेक्ट.
हा हो.
मी म्हटलं एवढं कसं काय येऊ शकतं? बरं, आत्ता पण आहे ना माझ्या घरात 20 दिवसापासून.
आणि यांचं आधीचं मीटर कोणत्या कंपनीचं होतं, ते फॉल्टी होतं का, आणि काय काय का, म्हणजे आपल्याला त्याही गोष्टी पाहाव्या लागतील ना.
हा, तेही बघा. हा, तेही बघा. हा हा, बरोबर बरोबर बरोबर
त्याला बिलिंग कसं फॉल्टी ॲव्हरेजने बिलिंग चालू होतं का रिडिंग प्रमाणे बिल चालू होतं.
बरोबर बरोबर. आता हे 200 दाखवतात ना,
कारण आता इथं 193, आता हे 200 युनिटचा विषय होता, आता डायरेक्ट 500 युनिटचा. मग यांचं 2 महिन्या म्हणजे मीटर बदलून 2 महिन्यांनी रिप्लेसमेंट भरला गेला का, म्हणजे सगळ्या शक्यता आपल्याला चाचपून पाहावं लागतील.
हो, ॲक्च्युअल स्पॉट. हो, ते हो सगळं बघू आपण.
हा, जर हे 2 महिन्यात जर विभागणी असेल तर आपण याला पण ग्राह्य धरू शकतो.
बेनिफिट करू शकतो तुम्ही अपडेट.
आलं का लक्षात?
कारण मागच्या वर्षीचे जेवढे आहेत ना, नाही नाही, उन्हाळ्यात मान्य, उन्हाळ्यात माझ्या घरात AC आहे, उन्हाळ्यात मला बिल यायचं, मी कधीच नाही म्हटलं नाही 2000 2500, बरं कुठेच 3000च्या पुढं मला म्हणजे 3000 पण आलेलं नाहीये.
नाही नाही, कसं साहेब
पण हे मीटर बदलल्या बदलल्या पहिल्याच महिन्यात 7500 रुपये.
नाही, त्याची तुम्हाला लॅबला पण त्याची चाचणी होईल, तो काही विषय नाही आहे.
हो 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 हो, तिथं करावंच लागलं.
लॅबला होईल चाचणी.
साहेब, ते साहेब पण बोलले होते करून देतो म्हणे मी, पण मग ह्या महिन्यात आहे ना माझ्या जवळजवळ 20 दिवस घरच बंद आहे.
हां हां, असं काय होणार नाही. हां, नाही, ते तर तुमच्या पुढच्या महिन्यात रिफ्लेक्ट होईल.
नाही पण मग आता
त्याचं बिलिंग
झालंय, आलंय
मेसेज येतोय ना,
पुढच्या महिन्यात, त्याचं बिलिंग पुढच्या महिन्यात होणार.
पडलाय. पडलाय. 20 दिवस म्हणजे
ह्या महिन्याचा वापर जो महिनाभर तुम्ही वापरता त्याचं बिल पुढच्या महिन्यात येत असतं.
मेसेज आधीच येतं ना.
आलं का लक्षात?
तुम्ही एक ना घेऊ, तुम्ही दोन सॅम्पलला घ्या.
चालतंय ना, अजून एक द्या कोणतं तरी. आता त्यांचं दाखवलं, मागे 70 होते, आता 72.
हा, कुठे गेले ते? कुठे गेले?
योगेश काका देवा हे आता म्हणजे आपले आपले जे कर्मचारी राहतात त्यांची किती रिप्लेसमेंट झाली, त्यांचं
हा, हा,
हा
कनेक्शन, याचं पण मला आता मी न्यूज चॅनल चालवतोय,
त्यांचा नंबर पण चेक करून घ्या एकदा.
बर,
मला आता ती माहिती पण पाहिजे का आपले कर्मचारी किती बिलं भरतात
चालेल ना, चालेल ना, मिळेल मिळेल तुम्हाला, मिळेल मिळेल मिळेल.
पहिले डेट परत मागचं महिना बिल चार्ज हे पण चेक करून घ्या एकदा तुम्ही यांचं पण.
भरतात की नाही भरतात.
सेकंड ऑप्शन
द्या ना तिथं ते दळवी साहेब आहेत ना आता गेलेले, त्यांच्याकडे द्या.
हो हो, दोन हो, करा अनालिसिस.
आता आपण दोन सॅम्पल केसेसवर पूर्ण अनालिसिस करूया, नाही का? तिथं दळवी साहेब आहेत,
दळवी साहेब आहे, त्यांना द्या. दोन घ्यायचे म्हणा, ते एक आणि एक.
तुमचा धरलं आणि त्याचा रिपोर्ट जर जूनमध्ये जर त्यांच्या सिस्टीम थ्रू झाला असेल रिफ्लेक्ट, मग तेव्हापासनं त्या तारखेपासनं युनिट तुमचे धरल्या गेलेत, पण मग तुमचं पुढचं बिल ॲव्हरेजने गेलं का?
हा.
ते जर ॲव्हरेजने गेलं असेल तर ते दुरुस्त होईल. आपल्याला त्या गोष्टी चाचपून बघावं लागतील एकदा.
नाही नाही, रिडिंगच फास्ट होतंय, आमचं म्हणणंच तसं आहे.
दोन्ही गोष्टी आपण रिडिंग फास्टचा जर तक्रार असेल ना तर ती आपण लॅबला टेस्ट करूया.
आता समजा समजा माझा उन्हाळ्यात समजा 200-250 जर युनिट पडत होते, बरोबर, 100 युनिट 200, बाकीच्या वेळेस 100 100 हे पडत होते, बरोबर, उन्हाळ्यात डायरेक्ट 200 मध्ये आले, पण आता डायरेक्ट 600 मध्ये आले ना.
हा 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 हो, नाही ना, मग तेच सांगतो मी. हा जो स्पॅन दिसतो ना आपल्याला, हा 2 महिन्यातला स्पॅन आहे का? आपल्याला याची ऐका तर खरी नाही ना, हे तुम्हाला बिल म्हणून आलं असेल, पण त्यांनी त्या दिवशी ज्या दिवशी बदललं तिथून आता हे जे रिडिंग झालंय आताच, तो स्पॅन 2 महिन्याचा होतोय का?
नाही, एकच महिन्याचा आहे. हा.
आणि मधला पुढचा एक आधीचा एक महिना तुम्हाला ॲव्हरेजने बिल गेलं का? आपल्याला ह्या गोष्टी पण चाचपून बघावं लागतं. म्हणजे 2 महिन्यात जर 250 250 असेल तर ते बॅलन्स.